तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बोंबलाचं कालवण. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आणि मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे. तर पहिलं आपल्याला बोंबलाला मस्तपैकी हळद लावून घ्यायची आहे, जसं मी तुम्हाला दाखवते आहे. आणि मग ते बाजूला ठेवून आता आपल्या पुढच्या क कृतीला सुरू करूया. तर पहिलं आपल्याला पातेल्यामध्ये एक पळी तेल टाकायचं आहे आणि हे बघा आपण हे मॅरिनेट करायला ठेवलेत. आणि मग त्याच्यात आपल्याला चेचलेलं लसूण टाकायचं आहे आणि सोबतच आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. ते सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत ते तुम्हाला असं थोडंसं ब्राउनिश दिसत नाही तोपर्यंत तुम्ही ते मिक्स करा. नंतर आपल्याला टाकायचं आहे हळद आणि लाल मिरची पावडर. ती तुम्ही कोणतीही वापरा, जी तुम्ही वापरता ती त्याच्यामध्ये टाका, तुम्हाला मस्त टेस्ट भेटणार आहे गाईज. आणि ते मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता ते असं दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे चिंचेचं पाणी, जो ह्याच्यातला सगळ्यात की इंग्रेडियंट आहे, त्याच्यामुळे तो विसरायचा नाही आहे, तो सगळ्यात मेन आहे. आणि तो तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त टाका, कारण की मी जी कालवण बनवलं आहे ना त्याच्यामध्ये तो आंबट कालवण आहे, तर तुम्हाला जास्त आंबट नसेल आवडत तर तुम्ही कमी टाकू शकता. आणि मग चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर हा वाटण टाकला आहे, हा तुम्ही सुकं खोबरं आणि आल्याचा तुकडा थोडासा टाकून तो बनवला आहे. सुका खोबरा भाजून घेतला आणि मग मस्त ते मिक्स करून घ्या. आणि मग थोडीशी उकळी आली की त्यामध्ये चिरलेला टोमॅटो तुम्ही टाका, तो तुम्ही कोणत्याही साईजमध्ये कट करू शकता. अर्धा टोमॅटो आपण घेतला आहे, कारण की आपण पहिलंच चिंचेचं पाणी टाकलं आहे. जर तुम्ही चिंचेचं पाणी कमी घेतलं तर मग तुम्ही टोमॅटोचं प्रमाण वाढवू शकता. आणि मग नंतर तुम्हाला बोंबील टाकून घ्यायचं, ज्याला आपण इंग्लिशमध्ये बॉम्बे डक म्हणतो. बोंबील लगेच शिजतात, त्यामुळे आपल्याला जास्ती शिजवायचं नाही आहे, फक्त एक उकळ काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता की आपल्या कालवणाला मस्त लाल रंग आला आहे आणि उकळीसुद्धा आलेली आहे. सो आपला कालवण आता रेडी आहे सर्व करण्यासाठी. So let's serve it. आणि हे बघा आपण मस्त सर्व केलेलं आहे. आपण त्याला कोरिअंडर, that is कोथिंबीर, त्याच्याने आपण गार्निशिंग करूया आणि आता आपल्या फॅमिलीसोबत याचा आस्वाद घेऊया. आणि तुम्हीसुद्धा ह्या कालवणाचा आस्वाद घ्या आणि मला कमेंट करून जरूर सांगा की तुम्हाला याची टेस्ट कशी वाटली. आमच्या चॅनलला असंच तुम्ही प्रेम देत राहा. Like, share, subscribe for more videos and stay tuned for our next videos. Bye.